ह्या समुद्राचा हलवा आणलेला आहे आणि बांगडा आणलेला आहे. आता मी हे मस्त पैकी फ्राय करणार आहे. त्याच्यासाठी मी हा मसाला वापरणार आहे, रिया फिश फ्राय मिक्स.
जावं यासाठी ऐश्वर्या पपई घालून केलेली स्मूदी
हा रिया फिश फ्राय मसाला आहे. 1 चमचा हळद घेतली आहे. हे 1 चमचा काळं तिखट घेतलेलं आहे, आपलं वर्षाचं जे करतो ते. त्याच्यात एक अख्खा लिंबू पिळायचा आहे.
डोळे उघड.
हे चवीनुसार मीठ घालायचं आहे.
मुली आणि आपण तुला तारासारखं गायला शिकवू.
याला आता पूर्ण सगळं एकत्र करायचं आहे.
जर तुला बाळ झालं तर तू तिलोत्तमाची फेवरेट होशील आणि माझं या घरातलं वर्चस्व तोपर्यंत या घरात पाळणा हलू शकत नाही.
याच्यात थोडंसं मी पाणी घालणार आहे. आपला हा असा मसाला तयार झालेला आहे. तर हा माशांमध्ये मी भरणार आहे. याच्यामध्ये चिरा मारल्यात, त्याच्यात भरायचा, म्हणजे माशांना चव लागते.
आता हे कुठे लावायचं ते सांग.
बबलू तिथे लावू शकतो.
नाही, इथे लाव.
अरे दादा, तू तू बस आणि आराम कर. तू आता ह्या घरचा सेलिब्रिटी आहेस, त्यामुळे तू मस्तपैकी बस. आम्ही आहेत ना तिघं, आम्ही तिघं भाऊ आणि हा बबलू, आम्ही हे कामाचं बघू. तू बस आणि अमृता वहिनीची नीट काळजी घे. हा.
तू काळजी घे आणि झालंय का मला सांगा ना.
असा हा मसाला लावून झालेला आहे आपला माशांना.
मग तुम्ही असा प्रश्न विचारल्यावर घाबरायला होणार ना.
आता हे मस्तपैकी तांदळाचं पीठ लावून फ्राय करायचं आहे.
या गोष्टीला चमत्कार म्हणणं की योगायोग माहिती नाही, पण त्यांनी देवाकडे प्रार्थना केली होती.
हे आहे तांदळाचं पीठ. माशांना मी रवा वापरणार आहे आणि त्याच्यात हे तांदळाचं पीठ लागेल तसं घ्यायचं ते. याच्यात थोडी हळद घेणार, थोडंसं काळं तिखट नावाला, कारण आपण माशांना लावलेलं आहे. हे छान एकत्र करून घ्या.
हे दादू, तू नाही मला प्रश्न विचारलायस का? आणि आता विचारलंयस तर ऐक.
आता मी ह्या बांगड्याला मस्तपैकी हे पीठ लावते. रवा, तांदूळ, त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ मिक्स केलेलं आहे.
बदनामी म्हणजे माझी बदनामी आहे. चुकीच्या गोष्टींवर एनर्जी वाया घालवू नका. बदनामीमुळे काही मंत्र्यांना घरी जावं लागलं. कारवाई करायला भाग पाडू नका. बदनामीचे नाव म्हटले जात आहे. सामाजिक जीवनात कसे पाळावे ते साधू.
आणि हा हलवा.
चांगली गोष्ट आहे, त्याला दिली पाहिजे, कारण ते चड्डी बन्यान चड्डी बन्यान खूप झाला होता आणि त्यांनी कॅमेरा वगैरे दुरुस्त केला. तर मला वाटतं की कॅमेरा हा गुप्त लोकांच्या हातात आहे, जे संगतीलाच पार्टनर आहे. त्यामुळं विशिष्ट हेतूने त्यांना टार्गेट कदाचित केलं जावं.
त्याच्या पोटातसुद्धा मसाला भरलेला आहे मी आणि हे पीठ पण त्याच्यात भरणार आहे.
तुझ्या मनात कधीही हा प्रश्न येता कामा नये.
एक एक बाजू छान परतून घ्यायची, लक्ष द्यायचं नाही तर ते करपतं. आता हे मी पलटी मारणार आहे. मासे तळताना कधी पण एका जागीच उभं राहायचं, नाहीतर मग ते इकडे काम करा इकडे तळा, ते जळतात. मासे छान 2-3 वेळा पलटी मारायचे, म्हणजे छान भाजतात, कच्चे राहत नाही. कच्चे राहिले की पोटात दुखतं. आणि असे हे आपले मासे तयार आहेत. बाकीचे आता असेच तळून घेणार. मस्तपैकी लिंबू पिळा आणि मस्तपैकी खा.